कोल्हापुरातील शंभूराजे मर्दानी खेळ विकास मंचच्या वतीनं वस्ताद कैलासवासी सूरज ढोली यांनी सुरू केलेली परंपरा कायम राखत आयोजित करण्यात आलेलं शिवकालीन युद्धकला मर्दानी खेळांचं 10 दिवसीय प्रशिक्षण शिबिर नुकतंच उत्साहात संपन्न झालं. या शिबिरात मुलामुलींसोबत महिलांनीही मोठ्या संख्येनं सहभाग घेतला होता. शंभूराजे मर्दानी खेळ विकास मंचाच्या वतीनं वस्ताद कैलासवासी सूरज ढोली यांनी सुरू केलेली परंपरा कायम राखत आयोजित करण्यात आलेलं शिवकालीन युद्धकला मर्दानी खेळांचं 10 दिवसीय प्रशिक्षण उत्साहात संपन्न झालं. शिबिरामध्ये लाठीकाठी, तलवार, दांडपट्टा यांसारख्या पारंपरिक शस्त्रांचं प्रशिक्षण तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली देण्यात आलं. यासोबतच सहभागींना नेमबाजी, मेडिटेशन, प्राणायाम आणि विविध साहसी खेळांचंही प्रशिक्षण मिळालं, ज्यामुळं शारीरिक आणि मानसिक विकासाला चालना मिळाली. त्याचबरोबर शिवकालीन युद्धकलेचं महत्त्व, त्याचा प्रचार आणि प्रसार करण्याचं मुख्य काम शिबिरामुळं करण्यात आलं. शिबिराच्या समारोप समारंभाला प्रमुख पाहुणे म्हणून शिवसेना सहसंपर्क प्रमुख विजय देवणे, मूर्ती आणि मंदिर अभ्यासक प्रसन्न मालेकर, ऑलिम्पिक शूटिंग रेंज विनय पाटील, ज्येष्ठ गिर्यारोहक विनोद कांबोज, गिर्यारोहक अनिकेत जुगदार आणि इतर मान्यवर उपस्थित होते. त्यांनी मर्दानी खेळांबाबत महत्त्वाची माहिती दिली आणि सहभागींचं कौतुक केलं. सर्व पाहुण्यांचं अध्यक्षांच्या हस्ते सन्मानचिन्ह देऊन स्वागत केलं. या शिबिरामुळं युवा पिढीला आपल्या गौरवशाली इतिहासाची आणि मर्दानी खेळांच्या परंपरेची माहिती मिळाली. तसंच शारीरिक तंदुरुस्ती आणि आत्मविश्वास वाढण्यास मदत मिळाली. याच उद्देशानं या शिबिराचं आम्ही संस्थेच्या वतीनं गेली 15 वर्षे आयोजन करत आहोत, असं अध्यक्षा शीतल सूरज ढोली यांनी सांगितलं. सूत्रसंचालन धनाजी उपारे यांनी केलं. शिबिराविषयी माहिती आणि आभार ज्योती जाधव यांनी केले. संस्थेच्या सर्व प्रशिक्षकांनी शिबिर यशस्वी होण्यासाठी परिश्रम घेतले.